ठाकरेंचं पुस्तक दिलं म्हणून एका निवृत्त कर्मचाऱ्याला माफी मागावी लागते, त्याच्या अंगावर पुस्तक फेकलं जातं. का असं इतकं हिंमत होते लोकांची?
maharashtra किती संस्कृतीहीन झाला त्याचं ते द्योतक आहे. maharashtra किती विचारहीन झाला त्याचंही ते द्योतक आहे. प्रबोधनकार ठाकरेंनी वाचेल तो वाचेल असं त्यांचं बोधवाक्य आहे. मुळात त्यांना प्रबोधन हे नाव का? वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे पिताजी, त्यांचं नाव केशव. प्रबोधन नावाचं त्यांचं नियतकालिक, पण त्या प्रबोधनातनं समाज सुधारणा करणं, सामाजिक विचार, राजकीय विचार, महाराष्ट्राच्या निर्मितीच्या लढ्यातही ते अग्रणी. प्रबोधनकारांची भाषाही सुद्धा जहाल भाषा. त्या प्रबोधनकारांचं पुस्तक फेकून देण्याची हिंमत या महाराष्ट्रात महिला असो किंवा पुरुष करतो तेव्हा maharashtra संस्कृतीहीन झाला त्याचं ते द्योतक आहे. आणि अशी विचारसरणी असणारी माणसंच भूषण गवईंवर चप्पल फेकतात. लक्षात आलं का? आणि म्हणून त्या जे काही केलं त्याच्या संदर्भातली कानपिचक्या किंवा कारवाई पहिल्यांदा अधिकाऱ्यांनी केली पाहिजे, ज्येष्ठ वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांना मेमो दिला पाहिजे. कारण त्या कामाचा भाग नसेल पण कार्यालयीन वेळेत असं घडतं. आणि हिंमत का होते, कशी होते? उद्या आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तक कोणी देत, आम्ही फेकून द्यायची हिंमत व्हायला लागली तर मग लक्षात ठेवा, समाजाचा खास करून माझ्या महाराष्ट्राचा ऱ्हास होत चाललाय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
काल हर्षवर्धन सपकाळांनी म्हटलं की महाविकास आघाडीत नवा भिडू नको, नवा भिडूला आमची विचारसरणी पचेल का? म्हणजे राज ठाकरेच्या येण्याला विरोध केला त्यांनी.
मला वाटतं ते त्यांचा विचार असेल, आम्ही आमचा विचार आदरणीय उद्धवजींनी स्पष्टपणे मांडलेला आहे आणि माननीय राजसाहेबांसोबत शिवसेना सोबत जाणारच आहे. त्याच्यात आता नवीन घे. आदरणीय उद्धवजींनी परवाच्या दसऱ्या मेळाव्यात पुन्हा उद्धृत केलं की आम्ही जे एकत्र आलो ते एकत्र राहण्यासाठी एकत्र आलेलो आहोत, शोभेसाठी नाही. याचा अर्थ समजला
राज ठाकरेंसाठी काँग्रेसला सोडायची तयारी आहे?
तो आता मी हे माझ्या अधिकारात नाही आणि काँग्रेसच्याही त्या सपकाळांच्या अधिकारात आहे की नाही मला माहिती नाही. त्याच्यावर विचार विनिमय होईल ना, वेळ कशाला एवढी घाई कशाला?
काँग्रेसला
मला गोदी मीडियाला घाई असते, आम्हाला बाकीची घाई ते आम्ही करू शकतो, काय करायचं ते बघूया.
नाही, काँग्रेसला कन्व्हिन्स कराल का म्हटलं याच्यावर?
काय.
<laughs>